आज बनवले डाळ आणि पोहे. दादा बघा हावला.
बस ना बस. ही पण मान
मावनी खाल्ले पोहे मोठे झाले होते. आमचं स्टाईल दोनला लाईक करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा.
त्यांना सांग चॅनलवाल्यांना युट्यूब चॅनलमध्ये व्हॉट्सअप बनवतात त्यांनाच काय दाखवणार आधी शिल्लक आता.
Thank you. पोहे खूप छान झाले होते आणि खूप संपले पोहे बनवले होते.
सगळं खाल पाहिजे.
चला जेवण बनवायचं आहे. जेवण म्हणतात त्याला उसळ बनवायचं उसळ.
माझी मावनी बनवली उत्तल.
हा एकच कर.
नवी मामानी बनवली केळांची भाजी.
ते चांगले लागतात.
मस्त झाली होती, मला आवडली.
जिरं, राय, शेंगदाण्याचा कूट.
आणि मशेरीचा वास थोडा थोडा. मशेरी लावल्याशिवाय नाही बनवायची.
तू काय व्हिडिओ बनवतेस काय?
हे काय मिरच्या कुठून ठेवल्यात? बापरे, एवढा मिरच्या टाकणार?
मम्मीच्या पायात होती बघ, तुझ्या पायात आहे का?
बघा माझ्या दादानी गजरा होऊन दिलाय. आणि बघ कशी घालते बघ वहिनी, बघ
दादाने दादाने मी केला सकाळी उठून.
बघा.
फुलं तर दादा काढत होता.
दादाने पुरा एक पण काढला नाही.
मग काठी घेऊन काढत होता तो
हो,
उगाच दादाचं नाव खराब करू नको. बघा केवढा गजरा सुंदर माळलाय त्याने बघा.
हाताने त्याच्या हाताने.
आणि म्हणे मी केला. साईड होत आहे
असलं तरी चालेल, वर पिट्ट झाकण करायचं आणि घासायचं.
हा ना,
ते खारे होत तसं.
मी खाली करते. मी सगळ्या प्लेटी वाट्या काढते घरातल्या सगळ्या, त्याच्यात खाली करते मग घासते. तुझ्या खाली
मला ते
सकाळी आंबा शोधायला गेलेला काय माझा अवतार बघ, ते एवढी तिकडे फाटी फोडल्या ती बघ.
काय मजाक उडवतस रे. तो गजरा होऊन कुणी दिला?
गजरा बय तिनेच वांगोला हाय.
जमा केला तेवढा.
मग जमा जमा केला ना दादानी.
दादाने जमा केला. सुईर भाऊने दिला मला.
तू का बस भडकू नको. हा इथेच टाकीन जाण.
तर आता तीन पोरं झाली आणि धमक्या देतोय आता.
कोण ती कोंबडी हात तिकडे टाक.
त्या कोंबड्याला घाल. ती बघ कोंबडी. कोंबडी बघ.
बाई. आणि दादा पाऊस आला तर अचानक येतो तो.
जा टाक तिकडे कोपऱ्याला जा.
कोंबड्यांना टाकायचं. या रे या मामा काकांनो या.
एवढी फाटी हे केला नाही. हे बघा
पेढा खायला बघ, लगेच असं पुढे करतो बघ.
ताई. शाहू पुष्पाई बघ काय बोलते, भाजी द्या. द्यायची काय? हा द्यायची भाजी?
ना.
जेवायला येईन बोलते तुमच्या घरी.
नको जेवायला येऊ.
का आपल्याकडे जेवण नाही?
नाही.
तिला नाही द्यायचं आईला?
कोंबडा कोंबडी
नाही.
आई आहे ना, म्हातारी आहे ग ती.
बाई.
वापिस दाखव, मी बघ कसं करू.
नाही द्यायचं तिला?
ते येतं.
द्यायचं. मस्त आमटी बनवली आहे, उसळ.
मस्त होताना उत्तर बनवलेली मावली.
लोकांनी टेस्ट करते बघा.
मी खूप आली बघत चालली.
इथे आहे, इथे आहे. पेरू पाहिजे पेरू, पण काढणार कोण?
आणि मी मला काढणार.
मुलं गेलीत बाहेर. पेरू भरलाय खूप. एवढे कपडे धुवायचे आहेत. समिता बसणार आहे कपडे धुवायला. गावाला हेच मस्त वाटतं कपडे धुवायला. आमच्याकडे मशीन आहे म्हणून मला जास्त त्रास नाही होऊन. पेरू भरलाय, आईला पेरू पाहिजे, पण काढणार कोण? नो पेरू हवाय, कोण काढणार पेरू? वर आहेत, आम्ही खूप काल काढले आणि खाल्ले. चल बाबू काढ पेरू. ए हाऊस the जोश. <laughs> चल पेरू काढ पटापट. खूप मस्त लागतात पण. हे बघा हा पेरू. आता हा पेरू काढते मी, मला बघू दे. गोड आहे, गोडच असणार की एवढाही छोटा असू दे गोडच लागतो पेरू हा. ह्या पेरूवरचा बघू दे काढून, कसा काढू. ये ना सजना ये ना बाबू. I want out guava. कसं काढणार हा पेरू बाबू? हा तो दे ना मला, मला तो पेरू हवाय. नको असं पाडू. थांबा. मिशन सक्सेसफुल, मिशन पेरू.
हो लिंबू आहे.
हा बघा, हाही दिसतोय कच्चा. हा बघा खूप गोड आहे पण.
मी काढतो आंबो.
वा, काय टेस्टी हाय.
छान आहे. माझ्या भावाने चांगल्या मनाने लावलेला म्हणून गोड आहे. गोड आहे ना? मग जोरात चाव. गोड आहे ना सानू? सानू, गोड आहे ना पेरू?
सानू आणू कोण आहेस तू?
हम्म, इथं आहे.
कच्चाच निघाला.
इथं आहे. हा बघा. खूप गोड आहे. इकडे पकड. हा कच्चा आहे, हा पिक्का आहे.
चावला पण देते.
मला पडलं नाही आवडत असं. आपण पाडतोय आणि खाली पडला. हम्म. दिसत नाही ना? हा बघा गाईस, दिसतोय काय? क्लिअर आहे?
मला एक दिसला आहे, गोड आहे.
मला नाही सध्या कपडे धुवायचे तर मला. हवा घेतोय. माझी बहीण कपडे धुते इथे.